राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर अध्यक्ष दिपक भाऊ मानकर यांच्या मार्गदर्शनाने रेड हाऊस फाउंडेशन अध्यक्ष शंतनू कुकडे यांच्या वतीने गुंतवणूकदारांना फसवणाऱ्या कुलकर्णी यांनी सर्व गुंतवणूकदारांना त्यांचे रुपये व्याजासहित परत करावे यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट हायकोर्ट मुंबई चंद्रकांत बिडकर, सामाजिक कार्यकर्ते मुनीर शेख आदींनी मार्गदर्शन केले. पुणे, मुंबई, सातारा, परभणी तसेच इतर जिल्ह्यातून गुंतवणूकदारांनी यावेळी सहभाग घेतला होता.
D S K प्रकरणामध्ये ज्या सर्वसामान्य माणसाला जे सहन करावं लागलेलं आहे, तर सगळ्यांना एकत्रित घेऊन न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना योग्य न्याय मिळावा याच्याकरता आदरणीय बिडकर सर, आदरणीय शंतनू कुकडे, आदरणीय मुनीरभाई आणि त्यांचे सर्व सहकार्य आणि या ठिकाणी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीनं मॅक्झिमम लोकांना कसा न्याय मिळेल याच्याकरता हा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी असणार आहे. आणि मला खात्री आहे की या प्रयत्नातून इतके वर्ष चाललेला हा लढा निश्चितपणे ही मंडळी यशस्वी करतील. आमचा सपोर्ट त्यांना निश्चितपणाने या ठिकाणी आहे. आणि ज्यांच्यावरती एवढा मोठ्या प्रमाणात म्हणजे पस्तीस हजार लोकांवरती एवढा अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी आपण सगळेजण करतोय आणि योग्य न्याय त्यांना न्यायालयाच्या म्हणजे न्यायदेवतेकडनं मिळाला पाहिजे हा विश्वास मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने आहे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी त्यांच्याबरोबर निश्चितपणाने आहे.
आजची मीटिंग संपलेली आहे, पण आमचं कन्क्लुजन ह्या मीटिंगचं हेच आहे की आमचे प्रयत्न चालू राहणार. आमच्याबरोबर आम्ही चांगली टीम बनवलेली आहे आणि आम्ही सोशली, पॉलिटिकली, मीडियाद्वारे, लीगली आणि पोलीसच्या मदतीने सगळे ॲव्हेन्यूज आम्ही वापरणार आहोत. आणि मी तुम्हाला खात्री देतो की निश्चित ह्याचं नतीजा बाहेर येणार आणि लवकर तुम्हाला खुशखबरी देऊ आम्ही.